नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 22 नोव्हेंबर आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 6950, कमीत कमी दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किनवट. जास्तीत जास्त दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6900, कमीत कमी दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6825 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मौदा. जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6950 रुपये, कमीत कमी दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आहे 300 क्विंटलची, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. मित्रांनो, या बाजार समितीमध्ये सर्वाधिक सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव होते 7470 रुपये, कमीत कमी दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 6900, कमीत कमी दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6850. त्यानंतर मारेगाव, जिल्हा यवतमाळ. जास्तीत जास्त दर 6850, कमीत कमी दर 6550 रुपये आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोट, जिल्हा अकोला. कापूस आहे H4 मध्यम स्टेपल, सुपर क्वालिटी कापसाचा अकोटमध्ये बाजारभाव 7500 रुपये, कमीत कमी दर 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आहे 800 क्विंटलची, कमीत कमी दर 7220, जास्तीत जास्त दर 7521 आणि सर्वसाधारण दर 7371 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव काय मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.